राज आणि उद्धव ठाकरे यांची युती विश्वासावर व्हायला हवी, पण ती होताना दिसत नाहीये. हा विश्वास नेमका कुठे कमी पडतोय, कोणाकडून कमी पडतोय?
<clears throat> बघा, मी तुम्हाला फक्त थोडासा भूतकाळात घेऊन जाईन, म्हणजे असं खूप नाही पण एक 10 वर्षापूर्वीच्या 2014 आणि 2017. 2014ला आम्ही युतीचा प्रस्ताव दिला होता त्यांना, त्यांनी होकार भरला होता. आम्ही एबी फॉर्म जे द्यायचे होते विधानसभेच्या वेळात ते एबी फॉर्म देणं थांबवलेलं की चर्चा होते म्हणून. आणि त्याच्यानंतर अचानक उद्धव ठाकरेंनी फोन घेणं बंद केलं. त्यांनी असं सांगितलेलं की आमच्याशी अनिल देसाई आणि अनिल परब बोलतील. दोघांनीही फोन उचलले नाहीत, बाळा नांदगावकर साहेबांचे आणि नितीन सरदेसाईंचे. आणि शेवट आम्हाला नाईलाज असतो, म्हणजे अगदी शेवटच्या मोमेंटला आम्ही नाईलाज असतो एबी फॉर्म सगळ्यांना वाटले. 2017लाही तीच घटना घडली. माझे सहकारी संतोष दुरी हे सुद्धा मातोश्रीवर गेलेले. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचं वाक्य असं होतं की 26 जानेवारीला, साधारण वाटतं 21 जानेवारी का 20 जानेवारीला ते गेले होते. 26 जानेवारीला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडतोय, एकदा ते लग्न तुटलं की आपण साखरपुडा करायला मोकळे, हे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं वाक्य होतं. त्यानंतर त्यांची युती तुटली, पुन्हा फोन घेणं बंद झालं, सगळ्या गोष्टी. तर दोन वेळेला आमचा ह्या पद्धतीने विश्वासघात झाला. तर तिसऱ्या वेळेला विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या गोष्टींवर ठेवायचा आणि कुठल्या म्हणजे त्याला काय बेस असला पाहिजे तो विश्वास ठेवायला, हा नंबर 1चा मुद्दा. नंबर 2, जी मुलाखत ज्याच्यावरनं हे सगळं चालू झालं, जी राजसाहेबांनी दिली होती, त्या मुलाखतीमध्ये कुठेही राजकीय दृष्ट्या आपण एकत्र यावं असं राज ठाकरेंनी म्हटलेलं मला आठवत नाही, मला दिसत नाही, मी त्यातनं तो अर्थ काढत नाही. आता कोणी काय अर्थ काढावा ज्याचा त्याचा विषय आहे, पण मला तरी त्यातनं तो अर्थ निघालेला दिसत नाही. पण जबरदस्तीने तो अर्थ घेतला आणि त्यांनी प्रतिसाद दिला वगैरे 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 त्यांचं म्हणणं आहे. मग या गोष्टीला आता एक महिना होत आला, एक महिन्यात असं काय ठोस पाऊल, जर मला युती करायची आहे तर रोज सकाळची पत्रकार परिषद घेऊन आणि रोज सकाळी आम्ही सकारात्मक आहोत हा भोंगा वाजवून युती होऊ शकेल का? त्याची एक प्रोसेस असते, त्या गोष्टी घडण्याची एक प्रोसेस असते. या प्रोसेसची कुठेही संबंध नाही, पण रोज म्हणायचं आम्ही सकारात्मक आहोत, त्याच्या दृष्टीने पाऊल नाही टाकायचं. म्हणजे तुमचं बोलणं आणि तुमचं वागणं याच्या कृतीमध्ये आणि कथनात भरपूर अंतर आहे.